नमस्कार शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे पंधरा गाड्यांची आवक आहे. खरं तर आज सकाळपासूनच अ, सोलापूरमध्ये अ, पावसाची रिमझिम चालू आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की नवरात्रमध्ये कांद्याचे भाव वाढत नाहीत, हे मी वारंवार सांगत आहे. फक्त आणखी आठ दिवसानं म्हणजे दसऱ्यानंतर, दसऱ्याच्या दिवसापासूनच आपल्याला कांद्याची दरवाढ पाहावयास मिळणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी किमान एक आणखी सहा दिवस तरी कांदा हा चांगला कांदा चाळीमध्येच राहू द्या आणि फक्त खराब झालेला कांदा हा मार्केटला आणा किंवा शेतामध्ये फेकून द्या. आज रोजच्याप्रमाणेच सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याचा रेट हा सतरा अठरा रुपये चालत आहे. तर टॉप वन कांदा हा दोन हजार एकवीसशे बावीसशे आहे. दोन नंबर कांदा हा चौदाशे पंधराशे सोळाशे रुपये असा विकला जात आहे. तर गोलटा गोलटी ही शंभर रुपयापासून ते तेराशे रुपयेपर्यंत विकली जात आहे. एकूणच नवरात्र महोत्सवामध्ये मांसाहार कमी प्रमाणात केला जातो, त्यामुळं कांद्याला मागणी कमी असते. म्हणून या चार पाच दिवसांमध्ये कांदा आणू नये. नमस्कार.